गव्हाचं पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आणि गव्हाचं पीठ पातळ असं मळून घ्यायचं. एक पळी तेल घालायचं आणि तेलामध्ये गव्हाचं पीठ भिजायला साईडला ठेवायचं. अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली. कुकरमध्ये पाणी घालून हळद, मीठ आणि तेल घालून आपल्याला पाणी गरम करायचं. धुतलेली डाळ घालून आपल्याला 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ शिजवून घ्यायचं. डाळ वेळून घेतली की आपल्याला इथे किती गोड पाहिजे त्यानुसार गूळ साखर अर्धा अर्ध करून घालायचं आणि पुरण आपल्याला एकदम सुक्कं करून घ्यायचं. पुरण थोडंसं गार झालं की चाळणीतून पुरण आपल्याला वाटून घ्यायचं. चाळणीतून वाटल्यामुळे पुरण मोकळं सुटसुटीत पडतं. पुरण थोडंसं आपल्याला सुकून द्यायचं. त्यानंतर ना इथे पुरणपोळी आपल्याला करायला घ्यायची. जितकं तुम्ही गव्हाचं पीठ घेणार आहे त्याच्या डब्बल असं आपल्याला पुरण यामध्ये घालायचं. गुबगुबीत असं पुरण घालून आपल्याला पोळी हलक्या हाताने पातळ लाटून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पोळी इथे भाजून घ्यायची. बघू शकता गुबगुबीत मऊ लुसलुशीत गव्हाच्या पीठ.